नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. आजचा ब्लॉग हा मुलांच्या चांगल्या सवयीबद्दल मी घेऊन आले आहे, कारण घरातल्या कित्येक जबाबदाऱ्या पार पाडत असताना काही वेळा मुलांकडे आपले दुर्लक्ष होत असते. मग मुलांना चांगल्या सवयी नसल्या तर आपणच मुलांना ओरडतो ना, पण मग हे विसरून जातो आपण की आपली मुलं काही जन्मताच काही शिकून आलेली नसतात. त्यांना चांगल्या सवयी लावण्याचे काम आपलेच असते. तर त्यासाठी काय Basic सवयी आपल्या मुलांना असल्या पाहिजे तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे सकाळी लवकर उठणे. शक्य होईल तितके मुलांना सकाळी लवकर उठवत जा आणि ॲटलिस्ट तीन मिनटं तरी त्यांना ब्रश करायला सांगितला पाहिजे. सकाळी लवकर उठल्याने मुलांच्या दिवसाची सुरुवातही लवकर होते आणि मुलांची माइंड फ्रेश राहते, पुढच्या कामांनाही उशीर होत नाही, जसे की स्कूलला जाणे वगैरे. दुसरी सवय म्हणजे स्वतःची कामे स्वतः करणे. मुलांना शक्य होईल तेवढी स्वतःची कामे स्वतः करण्याचं वळण लावा आणि सवय लावा मी तर म्हणेल. कारण की कसं आहे ना की स्वतःची कामं स्वतः करण्यामध्ये मुलांना आनंदही मिळतो आणि त्यांना एक प्रकारची ती सवयही लागते. सकाळचा युनिफॉर्म त्यांना स्वतःला वेअर करू द्या, म्हणजे कसं समजतं मुलांना की युनिफॉर्ममध्ये काय काय वेअर करायचं असतं, जसे की सॉक्स झाले, आपला टाय झाला, I card झालं, ह्या गोष्टींचं महत्त्व त्यांना समजलं पाहिजे की स्कूलसाठी जाताना कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या असतात, त्या वेअर केल्याच पाहिजे. ह्या गोष्टींची सुद्धा त्यांना सवय लागते. दुसरी दुसरी सवय म्हणजे की बॅग भरणे. स्कूलला जाताना त्यांची त्यांची बॅग स्वतः त्यांना भरू द्या. एक टाईम टेबल त्यांच्यासमोर अशा पद्धतीने लावून ठेवा की त्यांना ते व्यवस्थितपणे दिसेल आणि एकदाच त्यांना समजून सांगा की अशा पद्धतीने टाईम टेबल आहे तर तुला त्या पद्धतीने तुझी बॅग भरायची आहे. डेट सॉरी आपलं डे सांगा की मंडे, संडे कुठला वार आहे काय आहे, त्या पद्धतीने त्यांना टाईम टेबलनुसार आपलं बॅग पॅक करण्याची सवय लावा, जेणेकरून त्यांना सब्जेक्टची माहिती पण होते, डेजची माहिती होते आणि व्यवस्थितपणेची पण माहिती होते, नीटनेटकेपणा कसा असतो याचंही त्यांना सवय लागते. आठवड्यातून एक दोन वेळेस टिफिनला मुलांच्या नावडतीची भाजी देऊन बघा, जेणेकरून मुलं घरी खा जी भाजी खायला नखरे करतात तीच भाजी मित्रांमध्ये हसी मजाक करत ती नावडतीची भाजी खाण्याची त्यांना सवय लागते आणि टिफिनही पूर्णपणे फिनिश होतो. स्कूलला जाण्याआधी किंवा बाहेर जाण्याआधी मुलांना देवाच्या पाया पडायला सांगा. ही अत्यंत छान आणि चांगली सवय आहे. देवाबरोबर आईवडिलांच्याही पाया पडायला सांगा, कारण की सगळ्यात चांगले संस्कार तर तिथूनच चालू होतात. घरकामातीलही छोट्या छोट्या सवयी मुलांना लागल्या पाहिजे आणि पॅरेंट्सकडूनच ते शिकत असतात. स्पेशली वडिलांकडून जास्त शिकत असतात. वडील जेव जेवढं आपल्या वाईफला घरामध्ये घरकामामध्ये मदत करताना दिसतील तेच बघून आपली मुलं शिकत असतात. त्यामुळे सगळ्यात मोठी जबाबदारी तर ही वडिलांचीच आहे की घरकामामध्ये जर त्यांनी त्यांच्या वाईफला मदत केली तर तेच बघून त्यांचा मुलगाही शिकत असतो किंवा मुलगीही शिकत असते. आणि ही सवय अत्यंत चांगली आहे घरकामामध्ये आईला मदत करणे वगैरे.
तर मुलांना शक्य होईल तर घरकामामध्ये मदत करण्याचीही आपण सवय लावली पाहिजे, जेणेकरून त्यांना कामाचं महत्त्वही कळतं आणि ते काम कशा प्रकारे केलं जातं वगैरे याचीही मुलांना माहिती होते. आणि या ठिकाणी तर मी आवर्जून असं म्हणेल की मुलगा आहे तर त्याला काय गरज आहे घरकामाची, तर हीच मोठी चूक करतो आपण पॅरेंट्स लोक. मुलगा असो की मुलगी असो, म मुलांना हे घरकाम हे आलंच पाहिजे. तिथे त्यांचा त्यांचीच विचारशैली आपण चेंज केली पाहिजे की जरी मु मुलगा जरी असला तरी तुला घरकामाची सवय ही लागलीच पाहिजे. तर छोट्या मोठ्या गोष्टींपासून पहिल्यांदा सुरुवात करा. आपण आधी त्यांना शिकवा कशा प्रकारे काम केलं पाहिजे आणि स्वच्छतेचं त्यांना महत्त्व कळवून द्या, स्वच्छतेची त्यांना सवय लावा. आपल्या मुलांना काही चांगल्या सवयी लावत असताना ते थोडेफार चुकतीलही ते काम करत असताना, काम करताना, तर त्यांच्यावर लगेच ओरडू नका, जेणेकरून ते पुढे तेच काम करण्यासाठी त्यांना भीती पण वाटेल की नको मम्मा लगेच ओरडती मी हे काम केलं तर, तर त्या कामामधला त्यांचा इंटरेस्ट निघून जाईल. अशा पद्धतीने त्यांच्यावरती ओरडू नका. मी तर म्हणेल की त्यांनी केलेल्या कामाची पावती त्यांना नक्की द्या की बेटा तू खूप छान काम करतोस, अशाच पद्धतीने काम करत राहा, जेणेकरून ते काम करण्याचा त्यांना उत्साह येईल आणि एक चांगली सवयही आपल्या मुलांना लागेल. डेली रुटीनमधल्या काही चांगल्या सवयींबरोबर आपल्या मुलांना संध्याकाळच्याही काही चांगल्या सवयी लागल्या पाहिजे. त्या म्हणजे संध्याकाळ झाली की स्वतःहून फ्रेश होणं, तोंड हातपाय वगैरे धुवून छानसं फ्रेश होऊन स्वतःच्या हाताने स्वतः तयारी करणं आणि त्याम त्यानंतर मग संध्याकाळी दिवेबत्ती लागायच्या टायमिंगला छानपैकी देवाचं देवाजवळचं आवरून घेणं किंवा दिवे जर मोठा असेल मुलगा दिवे वगैरे लावण्यासारखा तर दिवे वगैरे लावायला सांगणं. त्यानंतर देवाच्या पाया वगैरे पडणं, प्रार्थना वगैरे म्हणणं, शुभम करोती व अशा पद्धतीचं आध्यात्मिक ज्ञानसुद्धा आपल्या मुलांना हे मिळालं पाहिजे. आणि शक्य झालं तर हप्त्यातून एकदा किंवा जवळच्या एखाद्या स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा जवळपास जेही काही मंदिर असतील त्या तिथे मुलाला घेऊन जाणं, ध्यान लावून बसायला सांगणं, ह्या सगळ्या छान छान गोष्टी आपल्या मुलांना आल्याच पाहिजे आणि त्या आपण शिकवल्याच पाहिजे. तर ह्या होत्या अत्यंत अशा बेसिक सवयी ज्या आपल्या मुलांना असल्याच पाहिजे. खूपच बेसिक सवयी आहे, मला पण माहिती आहे, पण तरीही मला त्या तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या, त्यामुळे मी आजचा ब्लॉग घेऊन आले. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा.